जातेगाव येथील पिनाकेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांची ट्रॅक्टर ट्रॉली कोसळून अपघातात कांताबाई नारायण गायके वय 56 वर्षे राहणार खामगाव तालुका कन्नड व कमलबाई शामराव जगदाळे वय 62 वर्षे राहणार जानेफळ तालुका वैजापूर या दोन महिला भाविकांचा मृत्यू झाला होता, तर अन्य भाविक जखमी झाले होते. या जखमींपैकी गंभीर जखमी असलेल्या भक्ती अप्पासाहेब राऊत वय 14 वर्षे राहणार खामगाव तालुका कन्नड या चिमुकलीची मृत्यूशी सुरू असलेली झुंज बुधवार तारीख 20 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास अपयशी ठरली आणि भक्ती राऊत हिने अखेरचा श्वास घेत तिची प्राणज्योत मावळली. भक्ती राऊत हिच्यावर खामगाव येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या अपघातात इतर जखमींवर छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात तसेच खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताचा तपास पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस करीत आहेत.